किल्ल्याच्या समोर ढगांचा कडकडाट सुरू होता. पावसाच्या सरी बरसतील अशा बेतात होत्या. परंतु टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी हे कुटुंब या 7 ते 8 वर्षाच्या चिमुकलीचे तारावरची कसरत दाखवित होते. या मुलीने तारावर चप्पल पायात घालून तर डान्स करून दाखवले, परंतु सायकलची रिंगसुद्धा पायात घालून मागे पुढे होताना जीवावर खेळून हा खेळ दाखवित होते. दिवसातून 4-5 गावातून हे खेळ दाखवून आपली उपजीविका भरवण्यासाठी हे खेळ दाखवत होते. अशा घरातील अशा लोकांना घरकुल योजनेचा लाभ नाही किंवा अशा कुटुंबातील मुलांचे शिक्षण नाही.
आता भाई बातमी एक करायची सांगतो. जात रस्त्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी.
हे कुटुंब असे शिक्षणापासून वंचित आहे किंवा नाही, ही बाब शोधायची आहे. या मुलीचे तारावरची कसरत करत असताना खेळ पहा.
आता भाई बातमी एक करायची सांगतो. बारा बलुतेदारात एक भटकी जात रस्त्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी.
करायला होतंय कोणी कोणी कोणाला.
बघ तर भाड्याने भेटतंय पैसे असले.